आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजचा विषय आहे तुम्हा माझ्यासारख्या महिलांचा. महिलांनी स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहिलेच पाहिजे. मग आपली मुलं असतात, आपलं घर असतं, आपला संसार असतं, आपण नोकरी नाही करू शकत. कधी कधी असं होत असतं की नऊ तास दहा तास घरातून बाहेर राहणं आपल्यासाठी अवघड होऊन जातं. मग अशा वेळी काय आपल्याकडे पर्याय असतो बिझनेसचा. एक हाऊस वुमन एक बिझनेसमॅन कशी बनते बघा. तर अशाच महिलांसाठी मी काही व्यवसाय घेऊन आले आहे. फक्त महिलांसाठीच नाही तर तरुण तरुणी मुलींसाठी सुद्धा. ह्या तरुणी ज्या आत्ताच बारावी झाल्या आहेत, पंधरावी झाल्या आहेत, त्यांना पुढे शिकायचं नाही आहे, त्यांना बिझनेस करायचा आहे, त्यांना आप स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे, अशा मुलींसाठी. तर मुलींसाठी, महिलांसाठी हा आपला आजचा विषय. तर महिलांसाठीचे व्यवसाय. तर फक्त आपण कोणते व्यवसाय, मग असे कोणते व्यवसाय आहेत जे आपल्याला लवकर ग्रोथ देतील? आजच्या टॉपिकमध्ये आपण जे बघणार तर फक्त तेच व्यवसाय मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला सहा महिन्यात खूप चांगली ग्रोथ देईल, प्लस तुम्हाला स्टॅबिलिटी देईल. म्हणजेच काय, तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये स्थिरता येईल. जे काही तुमचं उंच सकल होत असतं लाईफ आपली, आपल्या आर्थिक प्रॉब्लेम येतील, ते आर्थिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे मी बिझनेस तुमच्यासाठी घेऊन आले. तर आता हे व्यवसाय कोणते आहेत, तर कशाशी निगडीत आहेत, तर ते आपल्या कलेशी निगडीत आहेत. ते आपल्याला लहानपणापासूनच आपल्यात मुरत असतात. हे असे व्यवसाय ते कोणीही इझिली करू शकतो. आता चार प्रकारचे व्यवसाय, जसं की फूड आणि किचन रिलेटेड आहेत, आपल्या ब्युटी रिलेटेड आहेत, ऑनलाईन डिजिटल आणि वर्क फ्रॉम होम, या चार टॉपिकवरचे बिझनेस आहेत. आणि प्रत्येकामध्ये मी किमान पाच ते सहा बिझनेस तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण फूडपासून सुरुवात करू. आता फूड आणि किचन रिलेटेड जे बिझनेस आहेत ते आपण सर्वप्रथम बघून घेऊया. तर पहिला सगळ्यात सोपा बिझनेस म्हणजे केक आणि बेकरी. तुम्ही घरातून केक बनवून विकू शकता किंवा तुम्हाला जर चांगल्या प्रकारचे केक बनवता येत असेल, तुमच्या हाताखाली एक दोन माणसं असतील, घरात तुम्हाला हेल्प करणारी आई असेल, ताई असेल, तुमची मुलगी असेल, तर तुम्ही एखादी छोटीशी बेकरी पण सुरुवातीला ओपन करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला उत्तम केक बनवता येणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. मग हा एक असा बिझनेस आहे तो खूप चांगला सध्या तरी चालतोय. म्हणजे पहिलं कसं व्हायचं, फक्त बड्डेंना केक आणले जायचे, पण आता असं नाही आहे. बड्डेला केक आणले जातात, सेलिब्रेशन्सला केक आणले जातात, साखरपुड्याला आणले जातात, वेडिंगला आणले जातात, वेडिंग ॲनिव्हर्सरीला आणले जातात. म्हणजे आता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण सेलिब्रेशन केलं जातं. पहिले असं व्हायचं की केक आणण्यासाठी आपल्याला पर्टिक्युलर तारीखची वाट बघितली जायची, आता असं नाही. आता मूड झाला की सरळ तर मुलांनी सांगितलं आई मला केक खायचा आहे, तर ऑब्व्हियसली आई पप्पा त्यांच्यासाठी केक आणून देतात. त्यामुळे हा सध्या ट्रेंडिंग व्यवसाय आहे जो जास्त मुनाफा तुम्हाला मिळवून देऊ शकतो, त्यात तुम्हाला जास्त प्रॉफिट होतो.
आता दुसरा व्यवसाय, आता टिफिन सेवा आणि होम किचन. टिफिन सेवा म्हणजे काय, तर तुम्ही आजूबाजूची मुलं आहेत जी ऑफिसला जातात, जे सिंगल मुलं राहतात ना, त्यांना तुम्ही टिफिन देऊ शकता. किंवा स्कूलचे जे टीचर्स लोक असतात ना, त्या लोकांना स्कूलमध्ये जाऊन तुम्ही टिफिन्स देऊ शकता. तुमच्या जवळच्या स्कूलमध्ये जर असतील तर जवळचे काय होतं, सकाळी पहाटे पहाटे आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, पहिलं स्टार्टिंगला सकाळी काय असते मुलांची प्रायमरी स्कूल असतं किंवा पहिली ते पाचवी असतं, नंतर नर्सरी आणि सिनियर के जीचं असतं, नंतर सहावी ते दहावी, असं वेगवेगळ्या सकाळी तर सकाळी दहापर्यंत एक बॅच होऊन जाते त्यांची, दुपारी दोनपर्यंत एक होते आणि संध्याकाळी एक प होते. मग अशावेळी टीचर्स लोक काय असतात, ते घरातून टिफिन आणत नाहीत, मग त्यांना तुम्ही टिफिन देऊ शकता. हा खूप चांगला ऑप्शन आहे. शिवाय होम किचन पण तुम्ही देऊ शकता. असे बरेच लोक सिंगल राहतात ना, त्यांना तुम्ही घरी जेवण देऊ शकता. मेस टाईप, ते तुमच्याकडे येऊन जेवून जाऊ शकतात. ते तुमच्यावर आहे, त्यांना टिफिन देणं की घरी येऊन त्यांना जेवण देणं. आणि त्याच्यातच भरपूर आपल्याला प्रॉफिट होतो बरं का. तिसरा व्यवसाय आहे चटणी, मसाले आणि लोणचे. तुम्ही चटण्या रेडीमेड विकू शकता, तुम्ही लोणचे तयार करून विकू शकता किंवा विविध प्रकारचे मसाले तुम्ही बनवून विकू शकता. सुरुवातीला तुम्ही सोसायटीत द्या, त्यानंतर हळूहळू एका एका स्टॉलवर द्या, नंतर दुकानामध्ये द्या, नंतर मोठ्या मोठ्या डीमार्टसारख्या ठिकाणी तुम्ही तुमचे मसाले जाऊन देऊ शकता. यातून तुम्हाला खूप प्रॉफिट होऊ शकतो. आजकाल तर यूट्यूबसारख्या ठिकाणीसुद्धा किचन चालवणाऱ्या ज्या महिला आहेत, किचनचे व्हिडिओज बनवतात ज्या महिला, ते मसाले विकतायत, म्हणजे ते दोन्ही धंदे करतायत. यूट्यूबमधनं पण पैसे कमवतायत आणि यूट्यूबवरच मसाले पण विकतायत. आता फक्त ते मसाले यूट्यूबवर विकतायत का, तर नाही, ती लोकं जवळपास जे शॉपकीपर आहेत ती दु तिथे पण स्वतःचे मसाले विकतायत. ह्या गृहिणीच आहेत जे स्वतःच्या पायावर आज खंबीर उभे आहे, स्वतःच्या नावावर उभे आहेत मसाल्याचा व्यवसाय करून. चौथा व्यवसाय आहे ड्रिंक आणि हेल्थ ड्रिंक स्टॉल तुम्ही खोलू शकता. आजकाल ऑटोमॅटिक मशीन्स आल्यात, त्यामुळे काही टेन्शन नाही. फ्रूट्स टाकले की फक्त ज्यूस सेपरेट निघतं आणि त्याचा जो गाळा असतो तो वेगळा निघाला जातो, त्यामुळे ते तुम्ही करू शकता. ज्यूस स्टॉल खूप चांगल्या प्रकारे वर्क करतात. आता हे कुठे चालवायचे बरे, तर हॉस्पिटलच्या ठिकाणी तुम्ही चालवू शकता, बस स्टॉप ठिकाणी चालवू शकता. आता बस स्टॉप पण कोणता बस स्टॉप बघा, जिथे लहान मुलांचा बस स्टॉप, जी मुलं स्कूलला जातात ना त्या मुलांचा जो बस स्टॉप असतो ना तिथे तुम्ही बघू शकता. किंवा तीन रस्ते एकत्र जॉईंट कुठे होत आहेत तिथे कॉर्नरला, तिथ्यावर म्हटलो आपण, तिथे तुम्ही करू शकता. अशा ठिकाणी खूप चांगला व्यवसाय होतो. आता पाचवा व्यवसाय बघा कोणता आहे, जसं की मी मगाशी सांगितलं होतं, फूड ब्लॉगिंग तुम्ही करू शकता किंवा यूट्यूबवर किचनचं चॅनल्स तुम्ही ओपन करू शकता. फूड ब्लॉगिंग म्हणजे काय, तुम्ही ब्लॉग्स लिहायचे आहेत. जसं यूट्यूबवर आपण व्हिडिओज करतो ना, तसेच आपण ब्लॉग्स लिहूनसुद्धा किचनचे जे रेसिपीज आहेत ते लिहूनसुद्धा वेबसाईटवर तुम्ही टाकू शकता. गुगल ब्लॉग्स म्हणून सुद्धा आहे, तिथे पण तुम्ही जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करून तिथे तुम्ही तुमचे ब्लॉग्स जे आहे ते अपलोड करू शकता किंवा किचन रिलेटेड व्हिडिओ करून तुम्ही यूट्यूबला टाकू शकता. मग आता त्यात काय आहे माहिती आहे, डायरेक्ट मोठे व्हिडिओ टाकायचे नाही, तुम्हाला शॉर्ट्स टाकावे लागतील स्टार्टिंगला. शॉर्ट्स पटकन व्हायरल होतात, व्हिडिओज व्हायरल होत नाहीत. शॉर्ट्स कधी फटाफट आपण स्क्रोल कसे करतो ना, त्यामुळे ते शॉर्ट यूट्यूब काय करतो, शॉर्टचे इम्प्रेशन नाहीच ना फटाफट फटाफट पाठवून देतो. आता तुम्हीच बघा, समजा तुम्ही नवीन चॅनल काढलाय ना, तुम्ही समजा एक मोठा व्हिडिओ टाकलाय आणि एक शॉर्ट्स टाकलाय, दोन्ही एकाच वेळेला तुम्ही अपलोड केले, तर जो तुम्ही व्हिडिओ अपलोड केला ना त्याला चुकून एखाद दुसरा तीन चार पाच जास्तीत जास्त दहा व्ह्यू येतील, पण त्या शॉर्टला अचानक तुम्हाला पाचशे व्ह्यू मिळून जातील. हा फरक आहे. म्हणून जर तुम्ही यूट्यूब चॅनल खोलत असाल तर तुम्ही पहिल्यांदा शॉर्ट्स अपलोड करणे गरजेचे आहे, त्याचे इम्प्रेशन सर्वात जास्त जातात. आता आपण दुसऱ्या व्यवसायात जाऊ, तर फॅशन आणि ब्युटी व्यवसाय. तर हा जो आहे पॉईंट ना, त्या सगळ्याच मुली एक्सायटेड असतात. हा व्यवसाय करण्याला आपल्याला खूप चांगलं मार्जिन मिळतं. फॅशन आणि ब्युटीमध्ये आपल्याला मार्जिन भरपूर मिळतं, मेहनत कमी असते ते आणि मार्जिन खूप चांगलं असतं. पहिलं एवढं प्रगत नव्हतं, पहिलं फॅशन आणि ब्युटीला एवढे इम्पॉर्टन्स कोणी देत नव्हतं, पण आता असं नाही आहे. आता अगदी सातवी आठवीत जाणारी मुलगीसुद्धा आणि साठ वर्षाची आजीसुद्धा ब्युटी पार्लरमध्ये जातात सगळेजण. सगळ्यांना आता चांगलं व्यवस्थित दिसायचं, सगळ्यांना व्यवस्थित मेंटेन राहायला आवडतं, सगळ्यांना व्यवस्थित कपडे घालूनच फिरायला आवडते. आता आता कोण गबाळ्यासारखं फिरत नाही. काल बारसा असू दे, साखरपुडा असू दे, लग्न असू दे, बड्डे असू दे, एक घरातले छोटे छोटे इव्हेंट असतात, एखादी सत्यनारायणाची पूजा असू दे, त्यावेळीसुद्धा ब्युटिशियनला बोलवूनच मेकअप करून घेतला जातो. शिवाय आजकाल महिन्या महिन्यातून एकदा ते दोनदा ब्युटी पार्लरमध्ये जातातच, त्यामुळे तुम्ही मेहंदी किंवा ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू करू शकता. आता दुसरा पॉईंट, ब्युटिक आणि फॅशन डिझायनिंग. आता म्हणजे बुटीक म्हणजे काय, तुम्ही एखादं कपड्याचं दुकान टाकू शकता आणि फॅशन डिझायनिंग म्हणजे तुम्ही व्यवस्थित असे कपडे शिवू शकता, जसे जसे तुम्हाला पाहिजे तसे तुमच्या कस्टमरला पाहिजे तसे तुम्ही कपडे शिवून देऊ शकता. सो साधा शब्द वापरायचा झाला तर टेलर. आजकाल साधा ब्लाऊज शिवायला गेला तर साडेचारशे ते पाचशे रुपये आणि चांगल्याच व्यवस्थित डिझाईन दिली तर हजारच्या खाली काही घेतच नाहीत. त्यामुळे टेलरिंग पहिलं माहीत आहे, टेलरिंगचा व्यवसाय पहिलं माझी आई टेलर, ती जेव्हा स्टार्टिंगला जेव्हा बा जेव्हा आम्ही लहान होतो ब्लाऊज शिवायला चाळीस रुपयाने ती ब्लाऊज शिवून द्यायची. आताचा रेट चारशे झाला.
त्या साध्या ब्लाऊजचा रेट जेव्हा ती चाळीस रुपयाने शिवून देत होती, त्याच ब्लाऊजचा रेट चारशे रुपये आत्ताचा झाला आहे. पण आता असं मला स्वतःला पश्चाताप होतो की मी जर तेव्हा ते शिकले असते ना तर आज खूप बरं झालं असतं, पण मी तेव्हा शिकले नाही ते. आणि आता मुलं लहान असल्यामुळे शिकायला जाऊ शकत नाही. तेव्हा तेव्हा लहानपणी केलेली चूक जर बारावी करून मी ते केलं असतं तर आज खूप चांगलं कमवले असते आणि चांगली सेटल झाली असती. पण जाऊ दे, जे आपल्या नशिबात नाही ते असे रडून <laughs> उपयोग नाही. आता मुलं मोठी होईपर्यंत तरी शिकायला जायला भेटणार नाही. जे मुलं जेव्हा स्कूलला जातील तेव्हा कुठेतरी होप्स की शिकायला जाऊ शकेन. बघू, जमलं तर नक्कीच करणार आहे. किंवा ज्वेलरी डिझाईन तुम्ही करू शकता. आता मोठमोठे ज्वेलर असतात ना, ते ज्वेलरी डिझायनर अपॉइंट करतात. मग तुम्ही घरात बसून वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन नवीन डिझाईन्स बनवून तुम्ही त्या ज्वेलरला देऊ शकता आणि प्रत्येक डिझाईनचे ते पैसे देतात. तर ठरलेले असते प्राईस की बाबा पाच एका डिझाईनचे मी तुला पाचशे देईन, चांगली डिझाईन वाटली तर एक हजार देईन. त्यांच्या व्हरायटीप्रमाणे असं ते तुम्हाला सांगणार, मला असं असं मॉडेल पाहिजे, असं असं ते आपली रिक्वायरमेंट सांगणार की या डिझाईनमध्ये पर्टिक्युलर डिझाईन पाहिजे, असं पाहिजे, नक्षी हे काम पाहिजे, ते पाहिजे. मग ते सगळं तसं जर तुम्ही बनवून दिलं तर तुम्ही सांगाल ती किंमत त्या डिझाईनची तुम्हाला दिली जाते. नेक्स्ट पॉईंट असा आहे फॅशन ब्लॉगिंग आणि स्टायलिंग सल्लेगार. आजकाल कसं राहायचं, कसं वागायचं, कसे स्टाईल करायचे हे सुद्धा शिकवण्यासाठी माणसे शोधत असतात. बऱ्याच मुली असतात त्या ग्रुप ग्रुप करतात आणि एका स्टायलिश डिझायनरकडे जातात किंवा सल्लेगारकडे जातात, त्याच्याकडनं शिकवून घेतात की कसं राहिलं पाहिजे, माझ्यासाठी कोणते कपडे सूट होणार आहेत, जर मी जाड असेल तर कोणते, बारीक असेल तर कोणते, उंच एखादी असेल तर तिच्यासाठी कोणते कपडे सूट होणार आहेत. तर प्रत्येकाच्या बॉडी लँग्वेजप्रमाणे त्यांना ते कसे कपडे सूट होतात किंवा त्यांनी कशा प्रकारे स्टायलिंग केलं पाहिजे ह्याचा तुम्ही सल्लागार होऊ शकता. यासाठी एक माणूस त्यांना लाखो लाखो रुपये भेटतात. समजा कोण चांगली व्यक्ती जर तुम्हाला भेटली नाही तर ती लाखाच्या खाली पॅकेज देत नाही स्टायलिंग डिझायनरसाठी. तो तुम्ही बनवू शकता आणि त्यासाठी काय त्याच्या प्रत्येकाच्या घरी जायचं गरज नाही, आजकाल व्हिडिओ कॉलवर पण होऊन जातं. आता नेक्स्ट पॉईंट आहे होम आधारित ब्युटी पार्लर. तुम्हाला जर ब्युटी पार्लर ओपन करा एवढं कॅपॅसिटी नसेल की तुम्ही एखादं ब्युटी पार्लर ओपन करू शकाल, एवढा फॅमिली सपोर्ट नसेल किंवा एका फायनान्शियल सपोर्ट नसेल तुम्हाला की एखादं ब्युटी पार्लर ओपन करण्यासाठी, तर तुम्ही घरातूनसुद्धा ब्युटी पार्लरचे सुरुवात करू, ॲब्रोपासून तुम्ही सुरुवात करू शकता. पहिले ॲब्रो द्या, मॅनिक्युअर द्या, पेडिक्युअर द्या, असं करत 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 जेव्हा तुमच्याकडे थोडेफार पैसे जमतील ना तेव्हा तुम्ही ब्युटी पार्लर खोलू शकता. नेक्स्ट पॉईंट असा आहे जसं की कुकिंग आणि ब्युटी हे तर महिलांसाठी महत्त्वाचं आहेच. तर आता आपण थोडं वेगळं, हे तर हातातले विषय झाले, कला झाली ही. आता नेक्स्ट पॉईंट कोणता आहे तर ऑनलाईन आणि डिजिटल व्यवसाय. ऑनलाईन आणि डिजिटल व्यवसायामध्ये कोणकोणते व्यवसाय येतात बघा. तर पहिला पॉईंट असा आहे आता फ्रीलान्स लेखन आणि कंटेंट रायटिंग. तुम्ही एखादं कंटेंट राईट करून तुम्ही ते ऑनलाईन अपलोड करू शकता.
वर्तमानपत्र आहेत जे ऑनलाईनसुद्धा येतात बघा आजकाल वर्तमानपत्र, मग त्या त्यांना ब्लॉग पाहिजे असतात, मग ते तुम्ही ब्लॉग कंटेंट राईट करून देऊ शकता. मग ते महिन्याला सॅलरी पण देतात. एखादा टॉपिक देतात, या टॉपिकवर एक महिना तुम्हाला कंटेंट लिहायचं आहे, ते कंटेंट लिहून तुम्ही दिलं की ते महिन्याचं जे काही पॅकेज तुम्हाला असतं ते तुम्हाला मिळतं. यासाठी तिथे ऑफिसला जाऊन बसण्याची गरज नाही. हे तुम्ही घरी बसूनसुद्धा करू शकता आणि असं काही बंधन नाही तुम्ही एका माणसासाठीच काम करणार आहात, नाही, तुम्ही चार पाच व्यक्तींसाठी कंटेंट राईट करण्याचं काम करू शकता. मो आता मोठमोठे जे ब्लॉगर असतात ना यूट्यूबमध्ये, मोठमोठे जे कोट घालून व्हिडिओज करतात, ते काय स्वतः सगळा कंटेंट लिहित नाहीत, तर त्यांचा कंटेंट रायटर वेगळा असतो. तो कंटेंट लिहून देतो, ते वाचतात आणि नंतर ते रीड करतात आणि ते नंतर तुमच्याशी संवाद साधतात. तर हजार टेक घेतले जातात, हजार वेळा कॅमेरा बंद केला जातो, हजार वेळा कॅमेरा ऑन केला जातो, नंतर तो व्हिडिओ बसून एडिट केला जातो. तर सगळं काम करण्यासाठी त्यांची माणसं असतात. असं नाही की एकच माणूस आहे त्याच्याकडे सगळं मटेरियल आहे तो तुमच्या नाही, त्याचा कंटेंट लिहून त्याने वेगळा घेतलेला असतो. आता मी जरी तुमच्याशी बोलत असले तरी या टॅबमध्ये मी कंटेंट लिहून काढला आहे माझा, जो कंटेंट मला तुम्हाला दाखवायचा आहे तो कंटेंट मी इथे लिहून काढला आहे आणि त्यानंतरच मी बोलते तुमच्या. असं तर नाही बसले आणि डायरेक्ट सगळे विषय माझ्या डोक्यात बसले आणि मी फटाफट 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 बोलते, असं नाही होत आहे ना. ते मी लिहून काढलेत पॉईंट आणि एक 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 पॉईंट मी बोलून दाखवते. सेम असंच आहे, घाबरून जायची गरज नाही, कुठचंही काम करण्यासाठी घाबरायची गरज नाही. कधी ना कधीतरी तुम्हाला एका कामासाठी पाय पुढे टाकावाच लागणार ना, कधी तर कधी सुरुवात करावीच लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा थांबायचं नाही, जोपर्यंत यश मिळत नाही ना तोपर्यंत मेहनत करत राहायची. हजारो लोक तुम्हाला सांगतील काय होत नाही, कशाला करतेस, करू नको, काय होत नाही, एवढी मेहनत करू नको, जेवण खावण सोडून हे करू नको. नाही, हां, आपण फोनवर हा बोलायचं, ते समोर आपल्याला ॲडवायझर हा बोलायचं, पण करायचं आपल्या मनाचं, मला मेहनत करायची आहे, मला प्रॉफिट हवा आहे, मला मला स्वतःचं नाव करायचं, मी मेहनत करणार, बस. नेक्स्ट पॉईंट आहे ग्राफिक डिझायनिंग आणि सोशल मीडिया मॅनेजमेंट. आता ग्राफिक डिझाईन म्हणजे वेगवेगळ्या वेबसाईटसाठी तुम्ही डि ग्राफिक डिझाईन घरी बनवून देऊ शकता त्यांना, किंवा तुम्ही एखादा जर ब्लॉगर असेल, एखादा यूट्यूबर असेल तर त्याला लागणारं थंबनेल जे आहे ते बनवून देण्याचं काम तुम्ही करू शकता. मग एक थंबनेल देण्याचे तुम्ही पर्टिक्युलर पैसे तुम्ही सांगू शकता की एका प एक थंबनेल बनवून देण्यासाठी मी पाचशे रुपये घेते किंवा एक थंबनेल बनवून देण्यासाठी मी सहाशे रुपये घेईन, शंभर रुपये घेईन. जसं जसं तुमचं ग्राफिक डिझायनिंग तेवढं चांगलं असेल ना त्या त्याप्रमाणे ते डील करायची आहे. आणि एकदा का तुमचं नाव झालं ना की सगळेजण आपण सुरुवातीला थोडा स्ट्रगल करावा लागेल तुम्हाला, पण एकदा का नाव झालं ना, एकदा का कळलं ना की हां बाबा या व्यक्तीकडनं मी माझे ग्राफिक डिझाईन्स बनवून घेतोय किंवा माझे थंबनेल्स बनवून घेतोय, तर प्रत्येकजण तुम्हालाच कॉल करेल आणि सांगेल की माझ्यासाठी पण या टॉपिकवर एक थंबनेल बनवून द्या म्हणून. यातही तुम्ही पैसे कमवू शकता.
आता मीडिया मॅनेजमेंट, मोठे मोठे लोक असतात, त्यांना स्वतःची पब्लिसिटी करायची जी असते त्यासाठी ते लोक मॅ काही लोक हायर करतात. मग समोरच्या व्यक्तीची पब्लिसिटी करायचं, त्याचं सोशल मीडियावर नाव करण्यासाठी त्याचे व्हिडिओज अपलोड करायचे, त्याच्याबद्दलची माहिती शेअर करणं, यासारखी कामंसुद्धा तुम्ही करू शकता. जसं की कोणीतरी नेता असेल तर त्याच्याबद्दल त्याने काय काय कामं केली, त्याने आज काय काम काम केले ते तुम्ही अपलोड करणार आहात. तो काय करतो, त्याने काय कोणत्या कोणत्या क्षेत्रात चांगली कामगिरी करतोय, तो काय काम केलं आहे, तर त्याची पब्लिसिटी करण्याचं काम तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा नेक्स्ट ऑनलाईन क्लासेस. आता हे जुनं झालं की ट्युशन्स घरी बसून घेणं हे जुनं झालं. आजकाल बऱ्याच बायका ट्युशन घेतात, पण आता काय होतं, एक महिना कोणतरी जॉईंट होतो आणि मग सोडून देतो, दोन महिने करतो मग सोडतात मुलं आणि मग ते फायनान्शियल उतार आपल्या लाईफमध्ये येऊन जाते. तर आजकाल ऑनलाईन क्लासेसचा जमाना, आजकाल पालक घरी नसतात की मुलांना ट्युशनमध्ये ड्रॉप करायचा प्रॉब्लेम होतो, त्यांना पिकअप करायचा प्रॉब्लेम होतो, म्हणून आजकाल सगळेजण ऑनलाईन क्लासेस लावतात. मग तुम्ही झूमसारख्या ॲपचा वापर करून, मी ते प्रमोशन करत नाही, पण अशा अशा बऱ्याच ॲपचा वापर करून तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. त्याचवेळी तुम्ही एका टाईमला शंभर शंभर मुलं घेऊ शकता. फक्त काय तुम्हाला कॅमेरा ऑन करायचा आहे आणि तुम्हाला लाईव्ह सगळ्यांना कनेक्ट करायचं आहे आणि एका बोर्डवर तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. यासाठी सगळी मुलं पण प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहे, सगळ्यांचा पालकांचा पण मुलांवर लक्ष असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची गरज पडणार नाही. ही आयडिया खूप चांगली आहे. घरात बसून ट्युशन घेण्यापेक्षा ऑनलाईन ट्युशन कधीही बेस्ट. आता नेक्स्ट पॉईंट आहे ऑनलाईन शॉप. म्हणायचं काय तर ऑनलाईन विकणं. आजकाल बऱ्याच बायका ऑनलाईन आपल्या वस्तू विकतात. मग ती कोणती पण वस्तू असू शकते, साडी असू शकते, ड्रेस असू शकतो, पर्स असू शकतो, आर्टिफिशियल ज्वेलरी असू शकते. एक फेसबुकला अकाउंट काढलं आणि लाईव्ह घ्यायला सुरुवात झाली की बघा लाखोने व्ह्यूज येतात, लाखोने व्ह्यू लाखोने व्ह्यूज पण येतात आणि तशा ऑर्डर पण. तुमचं मटेरियल आणि क्वालिटी जर चांगली असेल आणि लोकांना परवडणाऱ्या प्राईसमध्ये जर तुम्ही विकत असाल तर तुम्ही या मार्केटचे राजा बनू शकता. तर नेक्स्ट, work from home. आजकाल हे खूप ट्रेंडिंग आहे, प्रत्येकाला वर्क फ्रॉम होम करायचं आहे. तर सगळ्यात पहिला पॉईंट वर्क फ्रॉम होममधला व्यवसाय, तुम्ही डे केअर सुरू करू शकता किंवा प्ले ग्रुप सुरू करू शकता. तुम्ही छोट्या छोट्या मुलांना सांभाळण्यासाठी डे केअर, प्ले ग्रुप सुरू करू शकता. यासुद्धा खूप सारं प्रॉफिट मिळून जातं तुम्हाला. हा वर्क फ्रॉम होम, घरी तुम्ही मुलांना सांभाळू शकता. काही हस्तकला वस्तूंची विक्री. आता होममेड वस्तू घरात बनवून तुम्ही विकू शकता. मग ते ऑनलाईन विकू शकता, दुकानामध्ये विकू शकता, पण त्या वस्तू होममेड असतील किंवा हँडमेड असतील असं म्हणू शकता तुम्ही.
फिटनेस आणि योगा ट्रेनर हा व्यवसाय तुम्ही करू शकता. आजकाल जो तो स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देतो, त्यासाठी योगा खूप चांगला आहे. तुम्ही जिम पण ओपन करू शकता, पण ते वर्क फ्रॉम होममध्ये येत नाही. पण योगा ट्रेनर तुम्ही घरी योगा तुम्ही घरी शिकवू शकता. तर असे बरेच व्यवसाय आहेत ते तुम्ही घरी बसून करू शकता, पण आपल्याला त्यासाठी जिद्द महत्त्वाची आहे. व्यवसाय करायला जर तुम्ही एखादा व्यवसाय करायला, कुठचाही व्यवसाय घ्या, तुम्ही करायला सुरुवात केली तर त्यासाठी तुम्हाला जिद्द आणि चिकाटीची गरज आहे. तुम्हाला तो त्यात यश मिळत नाही म्हणून अर्ध्यावर सोडून टाकायचं नाही आहे. तर माझं काय चुकतंय, मा मला का प्रॉफिट येत नाही, हे तुम्ही बसून विचार करा. त्या गणितांचं तुम्ही कॅल्क्युलेशन करा, कुठे लॉस होतोय मला, आणि त्याच्यावर काम करा, त्या चुका सुधारा आणि तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. लक्षात ठेवा, कधी व्यवसाय सुरू केल्यावर बंद करण्याच्या फंद्यात पडायचं नाही. त्यात तुम्ही काहीतरी बदल करा, काहीतरी बेस्ट करून आणा, असं आणा जे इतर जे लोक आहेत, इतर बिझनेस करणारे आहेत, इतर व्यावसायिक आहेत, जे देत नाही आहेत ग्राहकांना, ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा कसं यश मिळून जातील. तर महिलांसाठी हे जे व्यवसाय होते ते तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कदाचित एखादी ताई, माई, आई, बहीण कोणीतरी अशी असेल, तुमची गर्लफ्रेंड असेल, तुमची बायको असेल, कोणीतरी असं असेल, तिला या या पूर्ण व्यवसायातील एक व्यवसाय तरी ती करू शकेल आणि ती स्वतःच्या पायावर उभी राहील. तर आता मला नक्कीच सांगा तुम्हाला यातला कोणता व्यवसाय आवडला ते मात्र कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. हसा आणि हसत राहा. धन्यवाद.